नमस्कार, आजच्या ठळक बातम्या. शिवभोळा चक्रवर्ती, त्यांचे पाय माझे चित्ती, या उक्तीप्रमाणे अखंड शिवनाम सप्ताह, श्रीमद भागवत कथा ज्ञान यज्ञ व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, मौजे बोळसा गंगापट्टी, तालुका उमरी, जिल्हा नांदेड. सर्व भाविक भक्तांना कळविण्यात आनंद होतो की श्री शिवकृपेने मौजे बोळसा गंगापट्टी, तालुका उमरी, जिल्हा नांदेड येथे अखंड शिवनाम सप्ताह व श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे आयोजन केलेले आहे. तरी हजारोच्या संख्येने परिसरातील, गावातील आणि परिसरातील भाविक भक्तांनी या कीर्तनरूपी सेवेचा लाभ घेऊन परमार्थिक फळ पदरी पाडून घ्यावे, ही गावकऱ्यांच्या वतीने विनंती आहे. प्रमुख उपस्थिती श्री 108 शांतिब्रह्म महंत यदुबन महाराज, श्री क्षेत्र दत्तात्रय संस्थान कोलंबी, श्री संत श्री केशवगिरी महाराज, गुरु मोहनगिरी महाराज, मठ संस्थान बोळसा गंगापट्टी यांच्या कृपाशीर्वादाने. <clears throat> श्रीमद भागवत कथा प्रवक्ते भागवताचार्य हरिभक्त परमपूज्य प्रभाकर महाराज पुयड, पिंपळगाव मिश्री. कार्यक्रमातील <clears throat> साप्ताहिक कार्यक्रमाचे दैनंदिन कार्यक्रम: पहाटे 4 ते 6 काकडा भजन, सकाळी 7 ते 10 ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, सकाळी 10 ते 12 गाथा भजन आणि दुपारी 1 ते 4 भागवत कथा, सायंकाळी 5 ते 7 हरिपाठ, रात्री 9 ते 11 हरिकीर्तन, नंतर हरिजागरण होईल. ज्ञानेश्वरी पारायण प्रमुख बालाजी बटेवाड, बाबुराव पांचाळ, काकडा गाथा भजन हरिपाठ रमेश महाराज वाडीकर, दशरथ महाराज चुंचुतकर, श्री साईनाथ महाराज मोखंडीकर, श्री पिराजी पाटील वडगावकर, माधव महाराज सांगवी आणि दिगंबर महाराज उमरीकर. तबलावादक हरिभक्त परमपूज्य आनंद महाराज हबप नाना पाटील कामनगावकर, पॅडवादक हबप विजयभाऊ शिरसे, सिंधवादक हबप विशाल शिरसे, गायक वृंद श्रीनिवास श्रीनिवास, कुमारी देविका, कुमारी स्मृती, कुमारी अंकिता पुयड, झाकी हभप उद्धव पाटील पुयड. कीर्तन भजन वीणा माधव नागोजी पाटील शिंदे.
कीर्तनकार 20 फेब्रुवारी रोजी ह.ब.प. मोहनराव कावडे गुरुजी हसनाळीकर, 21 फेब्रुवारी रोजी कीर्तनकार ह.ब.प. श्रीधर महाराज कासराळीकर, 22 फेब्रुवारी रोजी ह.ब.प. सौभाग्य रुपाली पाटील पवणेकर, 23 फेब्रुवारी रोजी दत्ता महाराज वळसंगवाडीकर, 24 फेब्रुवारी रोजी अमोल महाराज झाडगावकर, 25 फेब्रुवारी रोजी परमेश्वर महाराज शहापूरकर, 26 फेब्रुवारी रोजी ज्योतिताई सोनवणे आळंदी देवाची आणि 27 फेब्रुवारी रोजी काल्याचे कीर्तन ह.ब.प. श्री प्रल्हाद महाराज शास्त्री, श्री क्षेत्र होळ अंबाजोगाई यांचे काल्याचे समारोप कीर्तन होईल. नंतर महाप्रसाद भंडारा होईल. ओम नम शिवाय. दिनांक 26 फेब्रुवारी 2025 रोज बुधवारी ग्रंथराज ज्ञानेश्वरी पूजा सकाळी 11 ते दुपारी 1 वाजता, गाथा पूजन आणि दुपारी 2 वाजता ज्ञानेश्वरी भव्य मिरवणूक निघेल. गायनाचार्य ह.ब.प. सिद्धेश्वर महाराज खैरगावकर, ह.ब.प. संतोष महाराज बितनाळकर, ह.ब.प. गंगाधर महाराज कोले मुगटकर, ह.ब.प. नारायण महाराज बोतळीकर, मृदंगाचार्य ह.ब.प. श्री कृपाळू महाराज कल्याण, ह.ब.प. श्री नागनाथ पाटील कामनगावकर आणि भजनी मंडळ प्रमुख लक्ष्मण पाटील शेलगाव, रमेश पाटील कुदळा, रामदास पाटील बायेगाव, माधवराव पाटील ढगे इज्जतगाव, गोविंद पाटील हुंडेकर. भजनी मंडळ हुंडा, मनूर, इज्जतगाव, पट्टी, <coughs> आबादी वाडी, कुदळा, शिंदी, शेलगाव, राटी, बाहेगाव, इळेगाव. स्थळ महादेव मंदिर, जुनं गाव, बोळसा, गंगापट्टी, तालुका उमरी, जिल्हा नांदेड. तरी.